निसरड्या पायऱ्या हळूवार उतरत, स्वतःचा तोल सांभाळत यमुनाबाईने वाकून लख्ख चमकणारा तांब्याचा गडू पाण्यात बुडवला. तसं हवेशी स्पर्धा करत पाणी आत शिरलं आणि नेहमीचा गोडगोड आवाज आला आणि यमुनाबाईच्या चेहऱ्यावर तेच निरागस हसू उमटलं जे गेल्या कित्येक वर्षांपासून उमटत होतं. बालविवाहाची प्रथा असलेला तो काळ. 15व्या वर्षी वामनरावांशी लग्न करून ही यमी आली ह्या गावात, आपल्या माहेराहून कोसो दूर. भेदरली, घाबरली, रडली, पडली, पण एकदा अक्षता पडल्या की बाईच घर तिचं सासरच असतं. मांडवपरतणीला आजीने हे ठणकावून पण प्रेमाने जवळ घेऊन सांगितलं, फार तर फार जास्त लेकर झाले तर बाळांतपणाला येता होईल हो यमे तुला. असं हसत आजी म्हणत असताना समोरून लहान विधवा सून गेली. तेव्हा आजी टचकन बोलली होती, नाहीतर हिच्या सारखं लेकरू नाही झालं आणि विधवा पण आलं तर बसा मग अशा पाणी भरत. आजीचं ते वाक्य ऐकून काकूने पदरच लावला तोंडाला आणि आलेला हुंदका दाबला. ते सगळं साठवत यमी परत आली होती सासरी आणि रोजवो पाहत होती या देहाचं रोपट ह्या अंगणात, पण शरीर कामात गुंतल तरी मन नाही रमायचं. माहेरचा टेकडीवरचा गणपती आठवायचा. ती हिरवीगार दुर्वांची जुडी घेऊन दुडू दुडू धावत जाऊन त्याला वाहायची. जाताना आजी मागून यायची आरडाओरडा करत. आपण घट डोळे मिटून त्या गणपती समोर बसून असलो की मागून येऊन आजी वेणीच ओढायची, म्हणायची, आता काय लहान आहेस का धावत टेकडीवर यायला? चांगली लग्नाच्या वयाची झालीस ग. उद्या एखाद्या खटल्याच्या घरात पडलीस ना तर मग तोंड बाहेर निघायचं नाही स्वयंपाक घरातून. तेव्हा आठवेल टेकडीचा गणपती. आपणही मग आजीला उगाच चिडवायचो, अग ह्या गणपतीलाच सांगते ना, माझा जोडीदार असाच दे ज्याला तुझं प्रेम असेल. आजी मग जवळ बसून डोक्यावर हात फिरवत म्हणायची, बुद्धीचा देव हा, तू ह्याच्या दर्शनाला हट्टाने येतेस म्हणून जादू झाल्यासारखं तुझ्या बापाने सगळ्यांचा विरोध पत्करून शाळेत तरी टाकलं, अक्षराची ओळख तरी करू दिली. आता खरंच जर स्त्रीला समजून घेणारा जोडीदार मिळाला ना तुला, तर मग मी मान्य करेल, याची कृपा आहे तुझ्यावर. तेवढ्यात गणपतीच्या डोक्यावरच फूल खाली पडलं आणि आपण टाळ्या पिटत पळत सुटलो. हो म्हणते तसंच होईल आजी, आणि झालंही तसंच ना. हे आताही आठवून यमुनेच्या डोळ्यात पाणी आलं, पण परत गुडगुड आवाजाने यमी परत हसली. तेवढ्यात वामनराव मागून म्हणाले, चला आता फार उशीर नका करू. मग तो थंडगार पाण्याने भरलेला गडू घेऊन यमी निघाली.
समोर वामनराव चालत होते आणि त्यांच्या थकलेल्या पण व्यायामाने कमावलेल्या त्या देहाकडे बघून यमी मनात सार काही आठवत होती. आज काय सगळा भूतकाळच आठवायचा आहे काय, असं वाटून तिने मनात हसूनही घेतलं. ह्या नादात तिची चाल मंदावली. तेव्हा वामनराव मागे वळून म्हणाले देखील, अहो आता परत लहान झाल्या का तुम्ही? अगदी सुरुवातीला मी जेव्हा तुम्हाला नवीनच ह्या गणपतीला आणलं तेव्हा सगळ्या रस्त्याने ही रानफूल तोडत, दुर्वा तोडत तुम्ही असेच 2 तास घालवले होते आणि मग घरी जाऊन सगळ्यांचा ओरडा खावा लागला होता तो वेगळाच. वामनरावांच्या या वाक्यावर यमीला वाटलं, अगं बाई ह्यांना देखील आज सगळ्या आठवणीच दिसत आहेत वाटतं. उन्हामुळे थकल्याने आणि जरा दम लागल्यासारखं वाटल्याने डेरेदार सावलीचं झाड दिसताच यमी म्हणालीच, अहो थोडं बसायचं का? पाय बोलायला लागले. तिच्या वाक्यावर पडत्या फळाची आज्ञा म्हणत वामनराव झाडाच्या सावलीकडे वळाले. हे वडाचं झाड तसं परिचयाचं झालं होतंच त्यांच्या. त्याची एक विशिष्ट पारंबी जमिनीत रुजून पुन्हा स्थिरावलेली होती. ते इथे थांबले की नेहमी तिला टेकून बसायचे आणि मायेने हात फिरवत म्हणायचे, फिरुनी नवे जन्मेन मी, असं शिकवतेस तू. आताही तसंच म्हणाले आणि यमी म्हणाली, नेहमी ह्या पारंबीला असं का म्हणता? यमीच्या वाक्यावर हसत वामनराव म्हणाले, जरा हात द्या बरं आमच्या हातात. त्यांच्या या बोलण्यावर यमी एवढी साठीच्या पुढे सरकली असली तरी पंचवीशीतल्या स्त्री सारखी म्हणाली, इश्श, भलतच काय हे, कोणी बघितलं तर काय म्हणेल? हे म्हणताना तिला आणि वामनरावलाही जाणवलं, तिचे गाल अगदी लाल झाले होते. वामनराव पटकन म्हणाले, स्त्री वयाने कितीही मोठी झाली तरी लाजली की सुंदरच दिसते ना, ते काही नाही. आज हात जर हातात दिला तरच पुढे काही बोलू आम्ही. त्यांचा आताच रुबाब पाहून यमीला देखील वामनराव चाळीशीतले आठवले. आपण अगदी कामात गढलेले असताना, आजूबाजूला सासूबाई असताना चोरून शुकशुक करत डोळ्यानेच खुणावून आपल्या मनाला हुरहुर लावून निघून जाणारे दिवसभर ते डोळे आठवून मन मोर व्हायचं. पण आता जास्त ताणायला नको, आधीच तर यायला तयार नव्हते, पण आपल्या लग्नाचा आज 50वा वाढदिवस, आपण हट केला म्हणून एवढ्या दूर शहरातून ह्या आठवणींच्या राज्यात त्यांनी आपल्याला आणलं ने खरं. आता उगी रुसवे फुगवे नको, म्हणत यमीने आपला हात पुढे केला. वामनरावांनी तो हात आपल्या मांडीवर ठेवला आणि निरखत म्हणाले, किती कष्ट केलेस ग तू आपल्या संसारात. त्यांचं असं एकेरी बोलणं यमीला आवडायचं. सुनेच्या राज्यात ती बघत होती, नवरा बायकोच्या नात्यात किती सहजता आली आहे. हे चटकन एकमेकांशी बोलू शकतात, हातात हात घेऊन बाहेर फिरू शकतात.
आपल्या काळी हे नव्हतं. हे सगळं तिच्या मनात सुरू असताना वामनराव बोलले, आजकाल आपले मुलं आपल्या बायकांशी चहा घेताना किती छान बोलत असतात, दोघे मिळून किती गोष्टी ठरवत असतात, किती चटकन कुठलेही निर्णय दोघे मिळून घेतात. या व्यक्ती स्वातंत्र्याचा हेवा वाटतो मला, आणि वाटतं हे काळानुसार मिळालं ना माणसाला. आपल्या वेळी नव्हतं असं काही. किती किती दिवस निवांत बोलायला मिळायचं नाही, घरात नोकर माणसं ठेवायची नाही, हा शिरस्ता. मग तुम्ही बायका दिवसभर त्या रगाड्यात गुंतलेल्या आणि आम्ही मनात आलेली भावना तशीच ठेवून चातकासारखे वाट बघत बसलेलो. यमीला जरा गंमतच वाटली आज, किती सुंदर हे क्षण, उशिरा का होईना पण वाट्याला तर आले म्हणून आनंदी होत तीही त्या विषयाला ओढत बोलू लागली. काळानुरूप खूप बदलतंय आपण बघतोय, भूमिकांमध्ये बदल झाले, नवरा बायको ह्या नात्यातली सहजता तर आपल्या काळी काहीच नव्हत, हे अगदी मान्य, पण नात्यातला एक धागा तेव्हा आणि आताही कायम आहे ना प्रेम, ते आहे म्हणून संसार टिकून आहेत. वामनराव खिन्न हसले आणि म्हणाले, यमे हे प्रेम जर काळानुरूप टिकून असत तर आपल्या शरूच्या घटस्फोटापर्यंत नसतं का आलं? काळानुरूप प्रेमही बदललंच की. यमीला त्याक्षणी टचकन डोळ्यात पाणी आलं. आपला काळ खरं तर किती विचित्र होता. 10 वर्षात जेव्हा आपल्याला मूल झालं नाही तेव्हा सगळ्या कुळात चर्चा रंगल्या. आता वामनरावने यमीला टाकूनच द्यावं आणि दुसरं लग्न करावं. आपल्या आजीसारखीच वामनरावांची आजी होती, पण विचारांनी ती भिन्न होती. तिने आणि वामनरावांनी सगळ्या खानदानाला विरोध केला आणि आजी आपल्या दोघांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. दत्तक मुलं तेव्हा समाजाच्या पचनी पडायला किती अवघड संकल्पना, पण आजीने आणि वामनरावांनी निर्णय घेतला आणि गेल्या कित्येक वर्षात आपल्या गायीची सेवा करणाऱ्या रुक्मिणीची पोरगी 2 जुळ्यांना जन्म देऊन वारली, तर ती दोन्ही लेकरं वामनरावांनी दत्तक घेतली, केवळ मूल नाही म्हणून. यमीला सोड या नातेवाईकांच्या हट्टापायी. पण हळूहळू लेकरांमध्ये दोघांचा जीव रमला. आजी सोडली तर सगळ्यांनी नाते तोडले, पण वामनराव एक अशा काळातील नवरा जो बायकोच्या प्रेमाखातर उभा होता पहाडासारखा. ही उजळणी जशी यमीच्या मनात सुरू होती, वामनरावांच्या मनात देखील सुरू होती, कारण याच कारणापायी आज त्यांच्या लेकीचा घटस्फोट झालेला होता. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि दोघांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. यमीनेच मग वामनरावांच्या हाताला स्पर्श करत डोळ्यांनी खुणावले, आपला निष्कर्ष ठरलाय ना, नशीब म्हणून सोडून द्यायचं, आता ह्यावर चर्चा नको. वामनराव म्हणाले, हो ठरलंय आपलं, पण आज आपण 50 वर्ष झाले संसार करतोय, मन रमतच ना ग माणसात, असं कसं सोडून देता येत? जीव गुंतलेल्या माणसाला का जीव गुंततच नाही यांचा.
शरू खरतर खूप रमली होती संसारात. यमीला आठवलं छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधणारी आपली चिमणी भातुकलीच्या खेळातही किती रमून जायची. त्या खेळातही नवऱ्याने भांडलेलं, मारलेलं आवडायचं नाही तिला. आपल्या शेजारचा तो पंकज खेळात तिचा नवरा असायचा आणि तो जसे आपले बाबा वागतात तशी नवऱ्याची भूमिका पार पडायला. त्यांच्याकडे काय नवरा बायको म्हणजे निव्वळ कुत्रा आणि मांजर होते. तो बायकोला ओरडून, चिडून आणि वेळ आली तर मारूनच संसार करायचा. आपल्या शरूची घडण वेगळीच झालेली. तिने कधी हात उगारलेला पहिला नाही तुम्हाला. मग ती म्हणायची, माझे बाबा बघ बायकोला म्हणजे माझ्या आईला कसा मान देतात. बायकांना मन असत, उगाच मारझोड आणि आरडाओरडा करणार असशील तर मला नाही खेळायचं, मी नाही होणार तुझी बायको. हे सगळं आठवत यमी म्हणाली, पोरीच्या नशिबी जे नको होतं तेच आलं वाट्याला. वामनराव म्हणाले, तशी ती आपल्या पोटचा गोळा नाही. तिच्या कुळात असेच पुरुष असतील. तिच्या आईला टाकूनच दिलं होतं नवऱ्याने, म्हणून ती रुक्मिणीबाईकडे होती. तिच्या पोटचा हा गोळा संस्कारने आणि विचाराने मात्र बदलला आणि आपल्याला शोभेल अशी शरू पक्की आपली लेक झाली. अभिमान वाटतो तिचा की त्याच्या लाथा खात न बसता तिने हा निर्णय घेतला. या वाक्याने दोघांना उगाच हुरूप आला. खरंच अन्याय सहन करण्यापेक्षा एकटं जगलेलं काय वाईट असंच आलं दोघांच्या मनात. आणि उठत वामनराव म्हणाले, चला आता निघूया. यमी म्हणाली, निघू पण हे फिरुनी नवे जन्मेन मी नेमकं काय होतं? वामनराव हसले, म्हणाले, यमे, माणसाच्या आयुष्यात किती कठीण कठीण प्रसंग येतात, पण माणसंच एकमेकांचा आधार घेऊन आणि देऊन आपल्या प्रेमानं एकमेकांचं जगणं सुकर करत असतात. तशी ह्या झाडाची ही पारंबी ही झाडातून निघून पुन्हा रुजून पुन्हा त्या वटवृक्षाच्या डेऱ्याला बहर देत आहे. तिचं मूळ रुजलंय आणि पुन्हा पालवी घेऊन बहरलं आहे. हे असं ग प्रेम. त्यांच्या वाक्यावर यमी म्हणाली, जसं तुम्ही वृक्ष आणि मी पारंबी वेगळी होऊन तुटून पडण्यापेक्षा तुमच्या प्रेमाने पुन्हा रुजले आणि बहरले, तसंच ना? हो हो. अगदी खळखळ हसत दोघे गणपतीच्या टेकडीकडे निघाले. एकमेकांना आधार देत जगण्यातले खाच खळगे पार करत अनेक सुख दुःखांची शिदोरी सोबत बाळगत फिरुनी नवे जन्मण्यासाठी. लेखक स्वप्ना मुळे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.